आणि शासनाने तात्काळ का कारवाई करावी आणि जे आमच्या गार्ड लोक आहेत, जे आमरण उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या, नाहीतर आमच्या जनशक्ती एकता संघटनेद्वारे भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, याची शासन आणि प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी.
स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय भंडारा समोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. तर या आमरण उपोषणाला जनशक्ती एकता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माधवराव नारनवरे यांनी पाठिंबा दर्शविला आहे. स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेच्या वतीने सुरक्षा रक्षकांच्या बदल्या रद्द करण्यात याव्या यासह अन्य मागण्यांना घेऊन दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सकाळी अकरा वाजतापासून भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. तर सदर आमरण उपोषणाला जनशक्ती एकता संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माधवराव नारनवरे यांनी दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोज गुरुवारला दुपारी बारा वाजता भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला आहे. उपोषणकर्त्यांच्या मागण्यांमध्ये गोसेखुर्द प्रकल्पातील सहा सुरक्षा रक्षकांच्या बदल्या रद्द करण्यात याव्यात, मनोज पारधी पर्यवेक्षक यांची बदली रद्द करण्यात यावी, गोसेखुर्द प्रकल्प येथील पर्यवेक्षक हटवून नव्याने पर्यवेक्षक मतदानाद्वारे देण्यात यावे यासह विविध मागण्यांचा समावेश आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण सुरू राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
मी माधवराव नारनवरे, अध्यक्ष जनशक्ती एकता संघटना भंडारा. आज मी या उपोषण स्थळाला भेट दिलेली आहे आणि गोसेखुर्द सुरक्षा रक्षक ज्या कर्मचारी आहेत, गार्ड, त्यांचे जे बदले आहेत ते बेकायदेशीररित्या केलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते रास्त आहेत, तरी पण प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन यांच्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात आणि जे बेकायदेशीर बदले आहेत त्या रद्द कराव्यात, तात्काळ रद्द कराव्यात. आणि जे यांचे अधीक्षक आहेत, अधीक्षक लोहिया यांनी जे माननीय जिल्हाधिकारी यांना जे पत्र देऊन जे मागणी केलेली आहे की यांना आंदोलनाची परवानगी देण्यात येऊ नये, ही मला हे म्हणायचे आहे, आंदोलनाची परवानगी देण्यात येऊ नये हे त्यांची जी मागणी आहे ती लोकशाहीला मारक अशी मागणी मागणी आहे, लोकशाहीला घातक अशी मागणी आहे आणि हा सामान्य जनतेवर हा अन्याय आहे. तरी माझी विनंती आहे की अशा अधिकाऱ्यावर प्रशासन आणि शासनाने तात्काळ का कारवाई करावी आणि जे आमच्या गार्ड लोक आहेत, जे आमरण उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या, नाहीतर आमच्या जनशक्ती एकता संघटनेद्वारे भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल, याची शासन आणि प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी.